हे हाय हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि माझ्या घरामध्ये. तर एक नवीन दिवस उजाडलेला आहे, तो पण रविवारचा. तर रविवारी सगळे लोक छान आरामात उठतात, पण आम्ही मात्र बायका लवकरच उठतो. रविवार असो किंवा सोमवार, कुठलाही वार असो, आम्हाला लवकरच उठावं लागतं. आणि आज रविवार म्हटलं की जरा अत्तीच कामं घरात असतात, त्यामुळे तर लवकर उठावंच लागतं. तर उठल्या उठल्या आम्ही काय काम करतो ना किचनमध्ये जाऊन, तर ते म्हणजे भाकऱ्या बनवणं. तर भाकरी बनवणं हा एक मोठा टास्क आहे, कारण की भाकऱ्या बनवल्या ना की अर्ध स्वयंपाक झाल्यासारखं फिलिंग येते. तर सकाळी सकाळी ना आमची भाकऱ्यांची सुरुवात होते. तर इथे बघा शेजारी ना आमचे मस्तपैकी चुलीवर भाकरी बनवत आहेत. तर ही भाकरी ना हे पाण्यावर थापून करतात. तर चला तर मग तुम्हाला आधी थोडीशी प्रोसेस दाखवते की ही भाकर बनवली तरी कशी जाते. तर ही आगरी कोळी पद्धतीने बनवली जाणारी भाकरी पिठाचा बिलकुल न वापर करता फक्त पाण्याचा वापर करून ही भाकर थापली जाते. तर बघा किती छान ह्या थापतायत भाकर पाण्याचा वापर करून. आणि मस्तपैकी एकीकडे चूल चालू आहे, सकाळचं वातावरण आहे, थंडी पण आहे, मस्तपैकी थंडी वाजते आणि आम्ही मग तिघी पण चुलीजवळ बसलेलो आहोत. तर छान वाटतंय आणि ह्या मस्तपैकी गरमागरम भाकऱ्या बनवत आहेत. तर मलासुद्धा माझ्या घरातल्या भाकऱ्या ज्या आहेत ना त्या बनवायला घ्यायच्या आहेत. तर माझीसुद्धा पद्धत जी आहे ना भाकरी बनवण्याची तीसुद्धा अशीच आहे. पण मला ह्या पाण्यावरच्या भाकऱ्या थापल्या ना की खूप वेळ जातो आणि टाईमपास खूप होतो, त्यामुळे उशीर होतो सगळ्यांनाच माझ्यामुळे ह्या भाकऱ्या बनवत असताना. तर माझ्याकडे एक वेगळी ट्रिक आहे ज्याने माझ्या ह्या भाकऱ्या ना अशाच होतात, चवीलासुद्धा अशाच होतात आणि नरम ते इतक्या होतात ना की दुसऱ्या दिवशीसुद्धा तुम्ही त्या आरामात खाऊ शकता, तितक्या मस्त होतात. तर ह्या भाकरी जर तव्याला चिटकत असतील आणि दुसऱ्या दिवसापर्यंतसुद्धा भाकऱ्या नरम कशा ठेवायच्या या सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, स्किप न करता. तर बघा चुलीवरच्या ह्या गरमागरम भाकऱ्या आम्ही तिघे मस्तपैकी थापतोय. तर चला तर मग यांच्या भाकऱ्या तर रेडी झालेल्या आहेत. आता मी जाते माझ्या किचनमध्ये माझ्या भाकऱ्या बनवण्यासाठी. तर मी किचनमध्ये आलेली आहे आणि ना सगळ्यात आधी आपल्याला भाकरीसाठी ना हे तांदळाचं पीठ लागणार आहे. हे पीठ ना आम्ही रेशनचे तांदूळ वापरतो. रेशनचे तांदूळ स्वच्छ धुवायचे आणि कडकडीत उन्हात ते सुकवायचे आणि दळून आणायचे. आणि ना जेवढं मापाने पीठ घेतलेलं आहे ना तेवढ्याच मापाने पाणी घ्यायचं आहे आणि ते छान उकळून घ्यायचं आहे आणि थोडंसं ना चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ घातलं ना भाकरींना खूप छान चव येते. तर संपूर्ण पाणी एकदम मस्त उकळलं की हे जे पीठ आहे ना ते एका हाताने घालायचं आहे आणि दुसऱ्या हाताने ना हे असं ढवळायचं आहे. गॅसची फ्लेम ना लो ठेवायची आहे, गॅस बंद करायचा नाही आहे, गॅस चालूच ठेवायचा आहे. आणि अशा पद्धतीने हे सगळं काही मिक्स करून घ्यायचं आहे.
तर रेशनचे जे तांदूळ असतात ना ते खूप छान असतात भाकरींसाठी आणि ना आजकाल मार्केटमध्ये रेडीमेड पीठंसुद्धा मिळतात. तर तुम्ही पीठ कुठलंही घ्या, घरी बनवा किंवा बाहेरून आणा, पण तुम्हाला प्रोसेस जी आहे ना ती अशीच करायची आहे. उकड घेऊनच तुम्हाला तांदळाची भाकर करायची आहे. जर तुम्ही उकड न घेता तांदळाची भाकर करत असाल ना तर ती भाकर तेवढ्याच गरम राहणार आहे जेव्हा ती तव्यावर असणार आहे आणि नरम पण तेवढी पुरतंच राहणार आहे. फक्त तव्यापासून ते ताटापर्यंत येईपर्यंतच ती नरम आणि गरम राहणार आहे. नंतर ती अगदी रबरासारखी होते, त्यामुळे तिचा काहीच उपयोग होत नाही. तर आता ना इथे छान असं माझं उकड घेऊन झालेली आहे. आता 15 मिनटात छानपैकी ना हे याला वाफ भरू द्यायची आहे आणि वाफ भरून झाल्यानंतर एका परातीमध्ये हे काढून घेणार आहे मळण्यासाठी. तर हे पीठ ना थोडंसं गरम आहे आणि गरम असतानाच ना हे मळायचं असतं. तर हात आपलं जितपत सहन करू शकेल ना तितपत गरम असताना हे पीठ मळून घ्यायचं आहे. उकड घेतलेल्या कढईमध्ये ना पाणी घालून ना व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे आणि हे पाणी आहे ना आपल्याला पुढे हे उकड मळण्यासाठी कामात येणार आहे, त्यामुळे हे खूप वाया जाणार नाही. तर हा थोडासा जळतोय म्हणजे कारण की खूप गरम आहे. तर थोडंसं गार होऊ दिल्यानंतर मी कामाला सुरुवात केलेली आहे आणि पटापट ना हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर थोडंसं पाण्याचा वापर करून हे मळायचं आहे. हाताला चिटकत नाही ना तोपर्यंत हे पीठ मळायचं आहे. तर थोडासा उशीर होतो, थोडंसं मळायला वेळ लागतो, कारण की जेवढं तुम्ही मळाल तेवढी तुमची भाकर ही मऊ राहणार आहे आणि जास्त वेळपर्यंत ती मऊच राहणार आहे आणि टिकणारसुद्धा आहे. तर त्यामुळे ना व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, घाई न करता. तर बघा थोडं थोडं पाण्याचा हात लावून ना मी हे संपूर्ण पीठ मळून घेते. तर इथे ना तुम्ही पाणी थोडंसं कोमट असेल ना तरीसुद्धा चालणार आहे. तर याने सुद्धा भाकरीला क्रॅक जात नाही आणि अगदी कापसापेक्षाही मऊ अशी ही भाकर होते. तर व्यवस्थित सगळं काही मळून घेतलेलं आहे. तुम्ही जर उकड न काढता जर भाकरी बनवत असाल ना तर ती तेवढ्यापुरतंच नरम राहणार आहे जोपर्यंत ती तव्यावर आहे आणि तव्यावरून लगेच ताटात आली की तेव्हाच ती गरम राहणार आहे आणि नरम राहणार आहे आणि नंतर 1 तासानंतर तिचा अगदी रबर होतो. त्यामुळे उकड न केलेली भाकरी ना पचायलासुद्धा जड असते, त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही भाकरी करू नका. जेव्हाही तुम्हाला भाकरी करायची असेल ना उकड काढूनच भाकर करा किंवा ॲटलिस्ट गरम पाण्यामध्ये मळून तरी भाकर करा. तर ना अशी उकड न काढता केलेली भाकर ना अजिबात कोणी खाणार नाही आमच्याकडे, जे पूर्ण जिल्ह्यामध्ये कोणी खाणार नाही, पूर्ण कोकणात कोणी खाणार नाही. तर सगळ्यांच्या घरी सकाळी सकाळी असंच वातावरण असतं, मस्तपैकी गरमागरम ह्या भाकरी होत असतात आणि नाश्त्याला भाकर असते, दुपारच्या जेवणाला भात असतो आणि रात्रीच्या जेवणाला सुद्धा भात असतो. फक्त अगदी पोटभर नाश्त्यासाठी ह्या भाकऱ्या बनवल्या जातात, पण माझ्याकडे सकाळ संध्याकाळ नाश्त्याला भाकरीच असते. तर पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे, खूप सॉफ्ट मळून घ्यायचं आहे. जेवढं पाणी वापरता येईल तेवढं पाणी वापरून पीठ मळून घ्यायचं आहे आणि आता भाकरी लाटायला सुरुवात करूया. तर मला पाण्यावरच्या भाकऱ्या थापता येत नाही, तुम्हाला मी मगाशीच सांगितलं, पण पाण्यावरच्या भाकऱ्या थापता येत नसलं म्हणून काय झालं, मी ह्या ज्या भाकऱ्या बनवते ना ह्या तशाच होतात, अगदी तशाच, फक्त याची थोडीशी पद्धत वेगळी आहे. तर इथे ना छान असा ओंडा करून घ्यायचा आहे, अजिबात क्रॅक न जाऊ द्यायचा, व्यवस्थित असा एकसारखा ओंडा करून घ्यायचा आहे आणि थोडंसं पीठ घेऊन ना हे हलक्या हाताने लाटून घ्यायचे आहेत. अगदी इझिली पटापट ह्या सरकतात पीठ लावलेलं असलं की. आणि पीठ ना खूप कमी वापरायचं आहे, तुम्ही फक्त एकदाच पीठ लावा. आणि जर तुम्ही पहिल्यांदाच उकडीच्या भाकरी करत असाल आणि तुमचं भाकरी जे आहे ते लाटण्याला चिटकत असेल ना, तर तुम्ही थोडंसं पीठ एक्स्ट्रा लावू शकता, जसं मी लावलेलं आहे. तर लाटण्याला पीठ लावून घेतलं ना तरीसुद्धा हे छान पटापट सरकतं. आणि भाकरी लाटताना कुठे ती फाटली ना तर अजिबात काळजी करायची नाही आहे, फक्त एक पाण्याचा बोट घ्यायचा आणि पाण्याच्या साहाय्याने ना ही भाकरी अशी चिटकवायची, त्यामुळे ती पटकन चिटकली जाते आणि अजिबात काहीच कळत नाही की आपली भाकरी ही फाटलेली होती म्हणून. तर इथे थोडासा क्रॅक गेलेला आहे, तर मी इथे पाण्याने चिटकवून घेतलेली आहे. तर बस व्यवस्थित ही भाकरी लाटून घ्यायची आहे. तर खूप पातळ, जेवढी तुम्ही पातळ लाटाल ना तेवढी ही भाकरी पातळ लाटली जाते. तर बघा मी इतपत ना लाटून घेतलेली आहे, म्हणजे चपातीपेक्षा अगदी किंचितशी जाड इतपत ही मी भाकरी लाटलेली आहे आणि उलट केलेली आहे आणि उलट्या बाजूने लावून घेतलेलं आहे पाणी. तर ना तव्यावर भाकरी टाकल्यानंतर मी पाणी लावलं ना त्याला बबल्स येतात आणि ती भाकर फाटते, त्यामुळे मी पोळपाटवर असतानाच पाणी लावून घेते. आणि कधी-कधी ना तव्यावर पाणी लावताना हाताला चटकासुद्धा बसतो, त्यामुळे ही माझी ट्रिक आहे. आणि भाकरी टाकल्यानंतर ना जेव्हा वरचं पाणी जे पूर्णपणे सुकेल ना त्यानंतरच भाकरी पलटवायची आहे, नाहीतर मग तव्याला भाकर चिटकते आणि एक भाकर जर तव्याला चिटकली ना तर सगळ्या पुढच्या भाकऱ्या खराब होतात. त्यामुळे याची काळजी घ्यायची आहे की भाकरीला बबल्स यायला नको टाकल्या टाकल्या आणि ओली असतानाच ती पलटवायची नाही. फक्त 2 वेळा पलटून झाल्यानंतर तिसऱ्यांदा पलटवल्यानंतर ही भाकरी अशी टम्म फुगते. तर बघू शकतात ही अगदी चांदोबासारखी पांढरी गोल गोल गरगरीत भाकर रेडी झालेली आहे. तर अशाच पद्धतीने सगळ्या भाकर बनवून घ्यायच्या आहे. आणि जर तुमच्या भाकरी तव्याला चिटकत असेल ना तर तुम्ही ना एक सुती कपडा थोडासा 1-2 थेंब तेल घालायचं आहे त्यावर आणि ते तव्यावर पुसून घ्यायचं आहे.
तर या पद्धतीने ना भाकऱ्या केल्या ना तर त्या तव्याला बिलकुल चिटकत नाही आणि तवा अगदी चिकना चिकना असतो, म्हणजे अगदीच जास्त घासायची सुद्धा गरज पडत नाही, इतका स्वच्छ तवा असतो. आणि त्यामुळे ना भाकऱ्यासुद्धा अगदी डागविरहित होतात, अगदी गोल गोल मस्त अशा चांदोबासारख्या दिसतात. तर त्यामुळे ही एक साधी सिंपल ट्रिक आहे, तव्याला भाकर चिटकायला नको म्हणून थोडासा तेलाचा एक फडका त्यावर फिरवायचा. तर अशाच पद्धतीने सगळ्या भाकऱ्या मी बनवून घेते. जवळजवळ मला 15 एक भाकऱ्या मी बनवलेल्या आहेत सकाळचा नाश्ता आणि दुपारच्या जेवणासाठी. तर आज रविवार आहे त्यामुळे मस्तपैकी चिकन आहे आणि नॉनव्हेजसोबत ह्या भाकऱ्या खूप सुंदर चवीच्या लागतात, त्यामुळे ह्या भाकऱ्या आमच्या सगळ्यांच्या खूप फेवरेट आहेत. बनवायला सोप्या आहेत आणि चवीलासुद्धा खूप छान आहेत. तर ह्या भाकऱ्यांना दुसऱ्या दिवसापर्यंतसुद्धा अशाच नरम राहतात. तर आमच्याकडे ना इथे लग्न असो, कुठलंही कार्य असो, म्हणजे घरातलं कुठलंही कार्य असो, पूजा वगैरे काहीही असो, तुम्हाला चपाती किंवा पुरी हा ऑप्शनच नसतो. तुम्हाला फक्त एकच ऑप्शन असतो, तो म्हणजे ह्या मस्त अशा टम्म फुगलेल्या पांढऱ्या शुभ्र भाकरी. आणि याचा बिझनेससुद्धा खूप असतो इकडे, कारण की प्रत्येकाच्या घरी काही ना काही कार्यक्रम असला की तेव्हा ऑप्शन हाच असतो, तांदळाच्या भाकरी. तर 15 रुपयाला एक अशा ह्या रेटने ही भाकर मिळते आणि खूप जास्त खप होतो, म्हणजे खूप मस्त चालणारा बिझनेस आहे हा भाकरींचा. तर तुम्हाला जर सुद्धा करायचं असेल तर तुम्ही सुद्धा करू शकता. मी तुम्हाला एक आपली एक आयडिया दिली. तर छानपैकी माझ्या सगळ्या काही भाकऱ्या रेडी झालेल्या आहेत आणि ह्या भाकऱ्यांना कधीही लगेच डब्यात भरून ठेवायच्या नाही, त्या अशा टोपलीमध्ये ठेवायच्या. त्याची पूर्ण वाफ गेल्यानंतर, संपूर्ण त्या गार झाल्यानंतरच त्या डब्यामध्ये भरून ठेवायच्या, म्हणजे ह्या घामाने ओल्या होत नाही. आणि जर समजा ओल्या झाल्या ना तर एकमेकांना चिटकतात त्या, तर तुम्हाला ते खाण्यात काहीच अर्थ नाही. तर मस्तपैकी ह्या भाकऱ्या अशा सुटसुटीत करून ठेवायच्या, जेणेकरून यांना घाम येणार नाही आणि त्या एकमेकींना चिटकल्या जाणार नाहीत. तर छानपैकी ह्या सकाळी सकाळी आमच्या भाकरी ह्या रेडी झालेल्या आहेत, शेजाऱ्यांच्यासुद्धा झालेल्या आहेत आणि माझ्यासुद्धा रेडी झालेल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकतात किती छान अशा ह्या भाकऱ्या दिसत आहेत आणि सॉफ्टनेस तुम्ही म्हणाल तर अक्षरशः आता कोणीच नसेल इतकं सॉफ्ट जसं मी ह्या भाकऱ्या आहेत तसं. तर मी किती जोरात दाबल्या आहेत तरीसुद्धा ह्या पूर्णपणे त्यांच्या मूळ रूपात येत आहेत, म्हणजे तुम्ही समजून जा की ह्या भाकऱ्या किती छान झालेल्या आहेत ते. भाकरी संपूर्ण गार झाल्यानंतर ना मस्तपैकी ह्या डब्यामध्ये तुम्ही भरून ठेवू शकतात किंवा टोपलीमध्येच ठेवू शकतात. व्यवस्थित त्यावर कपडा ठेवायचा आहे, कपड्यामध्ये झाकून ठेवू शकतात. तर आता ह्या सगळ्या काही भाकऱ्या मस्तपैकी गार झालेल्या आहेत, तर मी त्या छान रचून ठेवते.
आणि गार्गीला आमच्या भाकरी खूप आवडते, म्हणजे तिला भाकरी असेल तर अक्षरशः काय मिळालं आणि काय नाही असं तिची असतं. तिला चपाती इतकी आवडत नाही तेवढी भाकरी आवडते. तर माझ्याकडे ना भाकरी बनवण्याचं प्रमाण हे चपाती बनवण्याच्या प्रमाणापेक्षा खूप जास्त आहे आणि मस्त लागतात त्या. तुम्ही कशासोबतही खा, त्या खूपच छान लागतात. तर अशा पद्धतीच्या ह्या भाकऱ्या बनवून रेडी झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकतात. तर खूप बडबड झाली आजच्या व्हिडिओमध्ये, तर बस आजपुरतं इतकंच. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलासुद्धा नक्की नक्की क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझे येणारे जे व्हिडिओज आहेत त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि तुम्ही ते पाहू शकाल. तर नक्की पहा, सगळे व्हिडिओ पहा, खूप छान आहेत. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you, bye bye, have a nice day.